बाय, दर्शन दिलं ना. तर मंडळी, फ्रंट कॅमेरा चालू होतो त्याच्यामुळे दिसला नाही, पण आज नागपंचमीचा नागराजन दर्शन दिलं ना माका. इलेले अळूचा पान काढू, पान झाला लहान, म्हटला मोठा पान घेऊन येऊया, यंदा आम्ही नागोबा मोठा आणलो. तर पटकन पायाखालनं तो एकदम पुढे पळालो, दिसलो नाही. फ्रंट कॅमेरा चालू असल्यामुळे, नाही तर तुमका पण बघूक मिळालो असतो. कोण होता काय माहिती, कदाचित दिवाड असतात, या दिवसात दिवडा बाहेर फिरत असतो. पण नागपंचमी दिवशी नागराजाचं दर्शन आमका झालेलं असतं. चला जाऊया घरात, काय काय तयारी चालू आहे ती तुमका दाखवते. अं, हळदीची पानं जी आहेत ना ती पण मी काढून घेतलेली बघा, पाठी हळद आपली मस्त लागली आहे. पानं काढून घेतलेली असत. नागोबाची पूजा चालू आहे ती दाखवते. चला, किती झाली नावा?
किती झाली?
बापरे, खूप झाली बघे.
आणि सांगा.
आणि साईज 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 सगळ्यांची
कोण? ती प्रत्येकाने टाकायची. व्हॉट्सअप वरती टाकतलो, मग व्हॉट्सअप वरती प्रत्येकाने आपली साईज टाकायची.
दर्शन घेऊन इलय. हा, नागोबाचं दर्शन घेऊन इलय. तेव्हा शप्पथ या बाई, याच्यापेक्षा मोठा नाही. हा, काढ काढ व्हायचं बरोबर कुठं ना तो ना काय कामाले थांब पाणी. नागोबा मोठा आहे ना. भारी दिसत. बरोबर आहे, मस्त मस्त. होय, बरोबर आहे, बरोबर आहे. लय मध्ये धरून ठेवू नको, म्हणजे फुला घालून जागा राहते. होय, मोठा असल्यामुळे बरा राहुला ना, दरवेळी राहुला ना. आड आड घोबरा आड, त्याच्यातच घाल कांद्यातच
सगळं आलं ना?
घाल राहताला ना, राहताला घाल. इतक्यात झाला.
ओके, या बाजूचा दोन यांचा, अंगठीचा आणि उसवीचा.
अगं शी, किती आता सोडलेलं कशात ठेवता असं ते?
अरे बाबा, चमतो तापलो.
ठेवलं ना मग इथे खोबरं.
कमी हाडे ठेवलं तिनं आपल्या ह्याच्यात करता ती. लय भांडे.
ए, वेलची आणि वेलची येताना वेलची आणि वेलची.
सगळ्यांका म्हणजे मोठे टोपा त्यांची करू काय सगळ्यांका.
नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्मामध्ये तुमचा मनापासून स्वागत असा. तुम्ही म्हणशात आता मधीच ब्लॉगचं स्वागत काय, सुरुवातीत नाही तर सुरुवात तुम्ही बघालच, मी गेल्या वेळचा पान आलो अरे नागोबाचं दर्शन घेऊन निघाल, त्याच्यामुळे सुरुवात करूची काय असं सुधारावंच नाही. तर आम्ही करतो पातोळे, त्याच्यात परत आम्ही शॉर्टकट मारतो कारण आमच्याकडे भरपूर जण असतात, तर त्याच्यामुळे थोडीशी अशी नेवरे करतो आणि असे पाता करून डायरेक्ट पानात पाकूचा बिकूचा करून नाही, असाच घातलेला बघा आणि भरून ठेवतो. तर नागपंचमीचं आजचं जेवण आमच्याकडे काय आता सांगते. पातोळे तर असल्या वाटाण्याची उसळ, काळ्या वाटाण्याचा सांबार, डाळ भात आणि पातोळी आणि काय कोथिंबीर गेला, हा वालीची भाजी, सासरे वालीची भाजी घेऊन येतात.
वा वा वालीची भाजी.
तर वालीची भाजी असं सगळं असा जेवताना तुमका परत बोलवतले तेव्हा यावाच, तोपर्यंत आधी पातोळी करून घेऊया. आणि नेहमीप्रमाणेच मधी मधी कामं मी पण केलेली आहे, ती तुमका स्क्रीनमध्ये दिसायची नाही कारण मोबाईल माझ्या हातात होतो. आणि दुसरी गोष्ट, पूर्णब्रह्माचे व्हिडिओ जर तुम्ही नेहमी बघतास तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा अशा छान छान व्हिडिओसाठी. येवा पातोळी बनवून. तर मंडळी पातोळे झालेत आमचे, मस्तपैकी नैवेद्य तयार झालो, दाखवलो, वाडी घातली आणि जेवण बघा, पातोळे, डाळ भात, वाटाणा बटाट्याची उसळ, वालीची भाजी, लोणचं आणि काळ्या वाटाण्याचा सांबारा. हे आमचं बाप्पा बसलो आणि आता आम्ही संध्याकाळी याचं विसर्जन करतलो. दरवेळी विसर्जन करूक पोरगी आणि असे हेच जातात, आम्ही कधी जाणो नाही. तर यावेळी मी पण गेले, त्याच्यामुळे मला काय माहीत नव्हता खंय सोडतात नागोबाक ते. तर चला तुमका पण दाखवते.
चल.
खडे सोडतात, खडे सोडतात बघूया.
बाप्पा बघलं.
मळाच्या पलीकडे लय लांब सोडतात, लय लांब सोडतात. हे सावकाश पडायला होईल.
तर मंडळी अशा प्रकारे नागोबाक त्याच्या घराक सोडलो आणि आम्ही आमच्या घराक इलो. तर नागपंचमी, कोकणातली नागपंचमी ही अशी साजरी होता. इल्यानंतर जो आपण प्रसाद ठेवतो ना लाह्या गुळाचो आणि तो सगळं मिक्स करून सगळ्यांका वाटतो. याच्यामध्ये भाताचे लाये, गूळ, दूध आणि कोकणातले स्पेशल आमच्याकडचे काजू होते भाजलेले, ते काजूगर, असं ह्यो प्रसाद. तर आजचा व्हिडिओ बघितलात तुम्ही, कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान व्हिडिओजसाठी पूर्णब्रह्म बघत राहा.
होय होय. हो नो, मस्त लागतं.
आजी कोण, आजी कोण?
दांडगी आजी.
<laughs>